शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्याकडून थोर समाजसेविका, मराठी बिग बॉस फेम तृप्तीताई देसाई यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित. कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट, बेडकिहाळ, बेळगाव जिल्हा यांच्या वतीने दिनांक 15 रोजी ॲट्रिया हॉटेल हॉल, कोल्हापूर येथे तृप्तीताई देसाई, पुणे यांना शाल, श्रीफळ, कोल्हापुरी फेटा, सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, मेडल, पेन देऊन समाजभूषण पुरस्काराने सन्मानपूर्वक गौरव करण्यात आले. त्यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे, निवृत्त जिल्हा व सत्र न्यायाधीश रवींद्र कुलकर्णी, प्रसिद्ध वक्ते प्रकाश कदम, उद्योजक दादासाहेब पाटील, प्राध्यापक DN Dabhade उपस्थितीत होते. अनेक राज्यांमध्ये, देशांमध्ये सामाजिक कार्याचा ठसा उमटवलेल्या लढाऊ, कर्तबगार, धडाडीच्या थोर समाजसेविका सौ तृप्तीताई देसाई, पुणे या भूमाता ब्रिगेड आणि भूमाता फाउंडेशन या पुणेस्थित संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष आहेत. तसेच 2021मध्ये बिग बॉस मराठी 3मध्ये स्पर्धक म्हणून भाग घेतला होता. 59 दिवस त्या बिग बॉस घरात होत्या. 2003मध्ये देसाई झोपडपट्टीतील रहिवाशांच्या पुनर्वसनासाठी कार्य केले. 2007, 2009मध्ये देसाई यांनी अजित सहकारी बँकेतील 50 कोटींचा फसवणूक, आर्थिक अनियमिततेच्या विरोधात आंदोलने केली. अनेक महिलांना सक्षम बनवून त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला. महिलांच्या न्याय हक्कासाठी नेहमी लढत असतात. देसाई मॅडम यांनी शनी शिंगणापूर मंदिर, हाजी अली दर्गा, महालक्ष्मी मंदिर आणि त्र्यंबकेश्वर मंदिर यासारख्या धार्मिक स्थळांमध्ये महिलांना प्रवेश देण्यासाठी आंदोलने केले आहेत. अनेक ठिकाणी आंदोलने करून ते यशस्वीपणे पार पाडले आहेत. त्यांचे सामाजिक कार्य पाहून हजारोहून अधिक पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. तसेच शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने त्यांना समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानपूर्वक सन्मानित करण्यात आले.